मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आजच्या एका नॉलेजेबल आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कारण असं की तुम्ही स्क्रीनवरती बघताय परीक्षा आणि पालकत्व निभावताना. बघा, परीक्षा म्हटली की तिथं पालक आले, पालक म्हटले की त्यांच्याबरोबर विद्यार्थीसुद्धा आले आणि त्यांचे पाल्यसुद्धा आले. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुम्ही स्क्रीनवरती एका विद्यार्थिनीचा फोटो पण बघताय, तर ती विद्यार्थिनी होती सांगलीची. झालं असं की सगळ्यांना योगा दिन आठवत असेल. या योगा दिनाच्या दिवशी ही जी विद्यार्थिनी दिसती तिचा दुर्दैव अंत झाला मित्रांनो. कारण असं होतं की ती विद्यार्थिनी jee neetची तयारी करत होती आणि ते कारण असं ठरलं की फक्त jee आणि neet ह्या परीक्षेमध्ये अक्षरशः तिला कमी मार्क पडले, म्हणून वडिलांनी तिला मारहाण केली आणि त्यात तिचा दुर्दैव अंत झाला. ही खूप दुर्दैवी घटना आहे मित्रांनो आपल्या सर्वांना. यातून पालक वर्गांनी काय बोध घ्यावं आणि विद्यार्थ्यांनी काय बोध घ्यावं यासाठी आजचा एक नॉलेजेबल व्हिडिओ मी आज घेऊन आलो आहे. तुम्ही टायटल वाचलं, परीक्षा आणि पालकत्व निभावताना. परीक्षा द्यायची असते विद्यार्थ्यांना, पण परीक्षा असते पालकांची सुद्धा, कारण की त्यांना टॅकल करायचं आहे ना, त्यांना हँडल करायचं आहे. मग ते नेमकी पालकांनी अशा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी त्यांच्यासाठी महत्त्वाच्या आहे, विद्यार्थ्यांसाठी काय महत्त्वाचं आहे, आपल्या पाल्यासाठी काय महत्त्वाचं आहे, हे सगळं आज या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व मुद्देही खूप महत्त्वाचे आहे, विशेषतः पालकांसाठी. जर कोणी हे पालक बघणार असाल हा व्हिडिओ तर त्यांनी हा जास्तीत जास्त शेअर करावा, ही माझी इच्छा आहे. का? कारण की प्रत्येकाने पालकांनी याच्यातून काही ना काही घेतलं पाहिजे. आणि जर विद्यार्थी बघत असेल तर ह्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या पालकांना हा व्हिडिओ दाखवणं खूप अत्यंत गरजेचं आहे की काय काय गोष्टी आहे ज्या गरजेच्या आहेत. तर महत्त्वाचा एक रिपोर्ट तुम्हाला अगोदर मी सांगतो. ही जी exam आहे jee आणि neet, ह्या examसाठी ऑल ओव्हर इंडियामधून खूप सारे फॉर्म विद्यार्थी भरत असतात आणि ह्या परीक्षेला बसतात. जर neetचा जर एक्झाम्पल बघितलं तर 2025मध्येच 22 लाख विद्यार्थी मित्रांनो neet examसाठी बसले. आणि जागा किती आहे neetच्या मेडिकल सीट किती आहेत? फक्त 1 लाख. 1 लाखसाठी किती? 22 लाख विद्यार्थी. आणि यातले सगळेच सक्सेस नाही होणार. मग 21 लाख, जरी 1 लाख सिलेक्शन झालं 1 लाख विद्यार्थ्यांचं, उरलेले 21 लाखांचं काय, त्या विद्यार्थ्यांचं काय? बरोबर? ह्या गोष्टी गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. JEEचं उदाहरण बघा मित्रांनो, फक्त 16,000 जागा आहेत मित्रांनो IITमध्ये. आणि फॉर्म बघा ना, विद्यार्थी बघा किती बसले, 14 लाख विद्यार्थी. हे काही साधं उदाहरण नाही. 16,000 जागा कुठे आणि 14 लाख विद्यार्थी कुठे. हे खूप कॉम्बिनेशन अनबॅलन्समुळे मुलांमध्ये मेंटल हेल्थ प्रॉब्लेम असेल, सॅडनेस असेल, अनेक विविध आजार असतील, यांना ते सामोरे जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचा काही रिपोर्ट आहे ते आपण सुरुवातीला बघू. पहिला रिपोर्ट काय म्हणतो, एक मेंटल हेल्थ इश्यूचा रिपोर्ट सांगतो 2021चा, जो पब्लिश केला होता JAH यांनी. ते असं सांगतात की साधारण 2 लाख विद्यार्थी ना हे डिप्रेशन, मेंटली हेल्थ इश्यू या परीक्षांमुळे त्यांना आज अनुभवायला मिळतोय, ज्या jee neet exam होतात त्या. म्हणजे बघा ना, स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्या गोष्टी येतात, फक्त jee exam नाही आहे ही. स्पर्धा परीक्षेमध्ये UPSC असेल, MPSC असेल, इतर काही तत्सम स्पर्धा परीक्षा असेल, MHCET असेल, ह्या exam आहे. आणि फक्त JEEचं एक उदाहरण दिलं, jee neetचं exam, फक्त jee neetचं exam उदाहरण दिलं तर साधारण 2 लाख विद्यार्थ्यांना त्रास होतोय, मानसिक त्रास. हा छोटासा रिपोर्ट नाही मित्रांनो. परत 2023चा रिपोर्ट बघा, जो CSDSनी काढला. त्यांचं म्हणणं आहे की 85% जे स्टुडंट आहे ना आज जे कोचिंगमध्ये साधारण 6 ते 8 तास कंटिन्यू स्टडी करत आहे एका दिवसाला. बरं, याचा परिणाम असा झाला की 6 ते 8 तास स्टडी करायचा, क्लासेस करायचे आणि घरी जाऊन परत वेगळा स्टडी, होमवर्क अजून वेगळा, डाऊट सेशन अजून वेगळं. म्हणजे हा इतका भरमसाठ हा प्रयोग राबवला जातो आहे की अक्षरशः त्या विद्यार्थ्याला कळत नाही की मी विद्यार्थी आहे की एक्झामिनर आहे, की मी परीक्षा देणारा विद्यार्थी आहे, हेच कळत नाही. आणि याचा परिणाम असा होतो की एकटेपणा वाढतो, एकटे राहतात रूममध्ये, स्वतःला कोंडून घेताना अभ्यास 24 तास अभ्यास करत असतात, 24 तास डोक्यामध्ये तीच गोष्ट. याच्याने परिणाम होतो की स्वभावामध्ये बदल होतोय, बरोबर, चिडचिडपणा वाढतोय, एकांतपणा वाढतोय आणि सर्वात महत्त्वाचं मुलं डिप्रेशनमध्ये जात आहे. ही काळजी करणारी गोष्ट आहे आणि पालकवर्गाने तुम्ही समजून घेतली पाहिजे. जर ही गोष्ट आत्ता नाही समजली, आत्ता डोळे उघडले नाही तर पुढे जाऊन खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि याचा परिणाम तुम्ही स्क्रीनवरती बघताय, मुले डिप्रेशनमध्ये जातात आणि चुकीचं पाऊल उचललं जातं. NCRBचा रिपोर्ट सांगतो, साधारण 13,000 जे विद्यार्थी ना 2022मध्ये त्यांनी सुसाईड अटेम्प्ट केली. का? तर jee neet सारख्या examमुळे. आणि एकटा कोटामधूनच जास्तीत जास्त एक 26 ते 27 विद्यार्थी होते. म्हणजे ही मोठी चिंतेची बाब आहे आणि यावरती पालकवर्गांनी तुम्ही आम्ही विचार करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे, बरोबर. त्याच्यानंतर मिनिस्टर स्वतः गव्हर्नमेंटचा रिपोर्ट काय सांगतो, मिनिस्टर ऑफ एज्युकेशनचा, एकट्या म्हणजे फक्त जे आता मुलं jee neetची exam देतात, सिलेक्शन पण होतं, IITमध्ये सिलेक्शन होतं, NITमध्ये होतं, सेंट्रल युनिव्हर्सिटीजमध्ये होतं. आणि साधारण तुम्ही त्या काळात जे ॲडमिशन होतं त्या दरम्यान ते अभ्यास करायला सुरुवात करतात आणि तिथल्या अभ्यासक्रमातून डिप्रेशनमध्ये जाऊन ते ह्या गोष्टीचा चुकीचा मार्ग उचलतात. आणि साधारण 122 विद्यार्थी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. ही मोठी चिंतेची बाब आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या पालक वर्गांनी हे समजून घेतलं पाहिजे. मग अशा काय गोष्टी केल्या पाहिजे पालकांनी की जेणेकरून आपला जो विद्यार्थी, आपला जो पाल्य असेल तो सिक्युअर राहिला पाहिजे, आपल्याला समजून घेतलं पाहिजे.
अशा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे? तर पहिली गोष्ट करायची पालकांनो, तुम्ही त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव आणायचा नाही. होते काही ऑलरेडी 12वी त्यांनी दिलेली असती, 12वीच ऑलरेडी टेन्शनमध्ये सांगितलं जातं, 12वी अभ्यास कर, हे कर, ते कर, आणि त्याच्यात अजून तो टेन्शनमध्ये. आणि 12वी झाली की मग त्याला सांगितलं जातं की आता तुला jee neetची exam द्यायची. मग त्यांच्यावरती हे दबाव टाकणं पहिलं बंद करा. कारण की हा काळ कसा असतो, परीक्षेचा कालावधी म्हणजे कसा असतो की परीक्षा, आता काही विद्यार्थी परीक्षा पण देत असतात, ओके. त्या पालकांसुद्धासाठी हे महत्त्वाचं आहे की त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचा त्यांना अभ्यासाचं विचारा, पण कसा अभ्यास करतो, कसा करायला पाहिजे हे सांगत बसू नका. त्यांना विचार करतो, जेही काही करतो ते व्यवस्थित कर, काही टेन्शन घेऊ नको. म्हणजे कुठल्या प्रकारचं प्रेशर त्यांच्यावरती आणू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांच्याशी नियमित संवाद साधा. कम्युनिकेशनच नाही राहिलं. प्रत्येक पालक, मला माहिती आहे की पालकांमध्ये आज आई वडील दोघंही जॉबला आहेत आणि त्यांचं कम्युनिकेशन जे मुलांशी ते आत्ता खूप कमी आहे. पण त्यांच्याशी 1 तास, अर्धा तास, 2 तास वेळ द्या. कारण की हा जो वेळ तुम्ही त्यांना द्याल तो सर्वात महत्त्वाचा असेल. त्यांना थोडं विचारा, अभ्यासाबद्दल विचारा, त्यांच्या फिलिंग समजून घ्या, त्यांना काय येणाऱ्या अडचणी आहेत, आव्हानं आहेत त्याबद्दल विचारा, तुला काय त्रास होतो का हे विचारा आणि ज्या अडचणी असेल त्या सॉल्व्ह करण्यावरती प्रयत्न करा. म्हणजे त्याच्याशी नियमित संवाद ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि यापेक्षाही यशापेक्षा प्रयत्नांची प्रशंसा करा. तू एवढे मार्क मिळवलंच पाहिजे, तू एवढा टॉप आलाच पाहिजे, हे महत्त्वाचं नाही आहे. तू केलं, तुझ्या मेहनतीने केलं, तुला जेवढं जमतं तेवढं केलं, तू बेस्ट केलं. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींची तारीफ करा, प्रशंसा करा. याच्याने काय होतं, त्यांना एक कॉन्फिडन्स येतो, एक कॉन्फिडन्स बिल्ड होत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं, मुले काय करतात की अभ्यासाला सुरुवात करतात, आरोग्याकडे लक्ष देत नाही. आणि पालकांनी सुद्धा त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. योग्य आहार, झोप, विश्रांती ह्या मिळताय का नाही व्यवस्थित. कारण की बघा, मेंटली आपलं एक एक अभ्यास, आपला मेंदूसुद्धा किती अभ्यास करणार आहे, तो पण एक थकणारच आहे ना, त्याला विश्रांतीची गरज असते. कंटिन्यू 7-8, 8-8 तास क्लासेस करून परत 7-8, 4-4, 5-5 तास मुलं अभ्यास करत असतात आणि याचा परिणाम शरीरावरती होत असतो. म्हणून त्यांना योग्य अशा वेळेस सांगा की हे प्राणायाम आहे, त्यांना व्हिडिओ दाखवा, प्राणायाम शिकायला सांगा, व्यायाम करायला सांगा. बरं तेवढं नाही झालं, त्यांच्याबरोबर गार्डनमध्ये एक चक्कर मारा, एक फेरफटका मारून या, जेणेकरून त्यांना पण मानसिकदृष्ट्या तर बरं वाटेलच, शारीरिकदृष्ट्यासुद्धा बरं वाटेल. आणि सर्वात महत्त्वाची, तुलना करू नका. होतं असं की पालकवर्ग आजकाल खूप की माझ्या मित्राच्या मुलांनी एवढे मार्क पाडले, माझ्या मैत्रिणीच्या मुलांनी एवढे मार्क पाडले, मुलींनी तेवढे पाडले, हा टॉप आला, हा लास्ट आला, याबद्दल तुलना करू नका. तुला जेवढं जमतं त्या पद्धतीने बेस्ट कर. त्यांचं कौतुक करून त्यांची प्रशंसा करा, त्यांना धीर द्या. तुलना केल्याने काय होतं, जो विद्यार्थी करतोय तो पण मग सोडून देतो. तो त्याला माहिती आहे की माझी तुलना जर केली जाते तर मी का करावं, याच्याने तो डिमोटिवेट होतो. आपल्याला त्याला मोटिवेट ठेवायचं आहे. तर पालकांनो, हे सर्वात महत्त्वाचं आहे की तुलना करणं बंद करा. कारण की या तुलनेमुळे अनेक अटेम्प्ट, चुकीचे विचार मुलांच्या मनामध्ये येतात. सारखं सारखं तेच सांगितल्यामुळे मुलं चुकीचं पाऊल उचलतात. त्यामुळे ह्या गोष्टी पालकांनी महत्त्वाच्या.
पाळायचे आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं स्वतःचा आदर्श ठेवा. होतं असं की आई वडील बाहेरून येतात आणि आल्या आल्या मोबाईल चालू होऊन जातो. याच्यात मुलं काय आदर्श ठेवतील आईवडिलांचा? त्यामुळे तुम्ही त्यांना सकारात्मक वृत्ती सांगा, सकारात्मक विचार द्या, जेणेकरून ते आपला आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर ठेवतील आणि ते अभ्यास करतील. आपण चांगले विचार त्यांना देतोय आणि आपणच ते तसं आत्मसात करत नाही, ही चुकीची गोष्ट आहे. आणि याच्याने मुलं ऑब्झर्वेशन करत असतात आपलं. मग मुलं म्हणतात मग की तुम्ही करतात मग आम्ही काय वाईट केलं. त्यामुळं सर्वात महत्त्वाचं त्याला संयम ठेवायला सांगा. पॉझिटिव्ह विचार तुम्ही जेवढे त्यांना द्याल तेवढे ते तुमचा आदर्श ठेवतील, कारण की आपण एक्झाम्पल त्यांना देतोय ना. करेक्ट आहे. स्वतःचा आदर्श त्यांच्यासमोर पहिला ठेवा. त्याच्यानंतर करिअर निवडायची वेळ येते. परीक्षा झाली किंवा 12वी संपली, त्यानंतर येते वेळ करिअर निवडायची. आणि ह्या करिअर निवडताना आपला समजूतदारपणा खूप महत्त्वाचा आहे. होतं काय की 12वी झाल्यानंतर मुलांनी jee करावी की neet करावी की हे करावं की ते करावं, पालकांमध्येच भांडणं लागतं. आणि याच्याने काय होतं, मतभेद वाढतात. मुलाला समजत नाही, तो कन्फ्यूज होऊन जातो की मी नेमके जावं कोणत्या साईडला. एखादा जर चला आर्ट्स कॉमर्स सायन्स एखादा जो विद्यार्थी असेल त्याला ठीक आहे, त्याला समजतं मला की काय करायला पाहिजे काय नाही. पण अशा जे स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये जर पालकच जर समजूतदारपणा दाखवणार नसेल तर विद्यार्थी पण दाखवणार नाही. त्यामुळे आपले मतभेद सोडून मुलांच्या आवडीनिवडी, त्यांच्या क्षमता काय यावरती भर द्या आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करा. वेळ आल्यास एखादा मार्गदर्शक असेल त्याच्याकडे जा, त्याचा सल्ला घ्या आणि योग्य काय ते डिसिजन घ्या. त्यामुळे करिअर निवडताना थोडंसं काळजीपूर्वक, ठीक आहे, त्याची आवड असेल त्याची आवडसुद्धा विचारा आणि आपल्या आवडीनुसार आपण जे सांगतोय त्याच्यामध्ये काय करिअर ऑप्शन आहे, पुढे जाऊन त्याचा फायदा काय होणार हे सुद्धा समजून सांगा, म्हणजे तो ऐकेल तुमचं. आणि सर्वात महत्त्वाचं, मुलाचं म्हणणं ऐका. आजकाल पालकवर्ग नेहमी म्हणतो तुला कळत नाही तू शांत बस, असं म्हटल्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. त्याचं म्हणणं ऐका. मुलांचं म्हणणं ऐकलं तर आपल्याला समजते की त्यांच्या मनामध्ये काय चाललं, त्याच्या काय आवडी आहे, त्याच्या काय क्षमता आहे, त्याला कुठली फील्ड आवडते. ओके, बरं ठीक आहे, चला फील्ड नसेल आवडत, तो कन्फ्यूज असेल तर आपण जे सांगणार त्याला ते व्यवस्थित समजून सांगा, जेणेकरून तो डिसिजन घ्यायला, त्याचा डिसिजन घेण्यासाठी कॉन्फिडन्स वाढेल आणि होणारे फायदे तुम्ही त्याला समजून सांगा की तू जर हे जर करिअर ऑप्शन निवडला असेल तर तुझा याच्यामध्ये फायदा होईल, तू जर ते निवडलं असेल म्हणजे काय जास्तीत जास्त फायदा कसा होईल. आहे पालकही कन्फ्यूज असतात आणि मुलंही कन्फ्यूज होऊन जातात. तर यामुळे मुलांचं म्हणणं ऐकणं खूप गरजेचं आहे. ओके, लागून सर्वात वाईट सवय ही सोशल मीडियाची लागलेली आहे. बघा, पालक मुलं बघतात पालकांना की पालकच हे मोबाईलवरती सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहेत आणि मग मुलं त्यांचा अभ्यासात चित्त लागत नाही, मन लागत नाही, कारण की ते पालकांना ऑब्झर्वेशन करत असतात ना, ते ऑब्झर्वेशन करून आत्मसात करतात. म्हणून सोशल मीडियाचा त्यांना एक वेळ द्या, एक ठराविक टायमिंग द्या की बाबा हा वेळ आहे तुझ्यासाठी ठरवलेला आहे, तू 1 तास 2 तास बघत चल, पण उरलेला वेळ मात्र तुला अभ्यासासाठी द्यावा लागेल. यामुळे काय होईल की तो विद्यार्थी पॉझिटिव्ह वेबमध्ये असतो आणि सगळ्या गोष्टी प्रॉपर पद्धतीने करत असतो. प्रत्येक गोष्टीला एक लिमिट ठेवत चला, जेणेकरून होणार नाही. आणि ही गोष्ट पालकवर्गांमध्ये आई आणि वडील ह्या दोघांनी पण पाळणं खूप गरजेचे आहे. तर बघा मित्रांनो, ह्या काही छोट्याच गोष्टी होत्या पण खूप महत्त्वाच्या आणि खूप इफेक्टिव्ह गोष्टी आहेत, कारण ह्याच गोष्टी प्रत्येक विद्यार्थ्याच्या बाबतीत घडत असते. म्हणून मला असं वाटलं की हा जो व्हिडिओ आहे हा बनवला पाहिजे आणि प्रत्येक पालकांपर्यंत हा पोहोचला पाहिजे. जर तुम्ही पालक असाल तर हा प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे आणि तुम्ही जर विद्यार्थी असाल तर प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. तर विद्यार्थ्यांनो, हीच गोष्ट लक्षात ठेव. तर काही मुद्दे कसे वाटले, काय याच्यामध्ये ॲडिशन करता येईल का, त्यात तुम्ही तुमच्या पद्धतीने करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि चला या ठिकाणी थांबतो मी, भेटूया एका पुढच्या नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.